नमस्कार, स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज आपण महाश्वेता या कादंबरीचा विसावा भाग ऐकणार आहोत. परंतु तत्पूर्वी मला तुम्हाला काही सांगायचं आहे. मला बऱ्याच कमेंट्स आल्या की भाग खूप छोटे आहेत, तर एका दिवशी दोन भाग वाचून दाखवा. होतं असं की एका दिवशी दोन भाग वाचणं तेवढं शक्य होत नाही. याचं कारण असं आहे की माझे दोन चॅनल आहेत. या चॅनलवर ही कथा वाचून दाखवल्यानंतर ती एडिट करून ती अपलोड करायची आणि माझं दुसऱ्या चॅनलचं पण काम माझं चालू होतं त्यानंतर. म्हणजे तो माझा दुपट्या झबल्यांचा जो चॅनल आहे त्या चॅनलवर मला काही दुपटी झबली कापून शिवून दाखवायची असतात, त्यासाठी सुद्धा मला वेळ हवा असतो. आणि ते झाल्यानंतर मग पुन्हा ते व्हिडिओ एडिट करून अपलोड करणं आणि शिवाय घरातली कामं, हे सगळं मॅनेज करणं तसं कठीण होऊन जातं. त्यामुळे मी एका दिवशी दोन भाग शक्यतो वाचत नाही. परंतु इथून पुढे जर मला शक्य झालं तर मी नक्की तुमची जी काही मागणी आहे ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. त्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा. ज्या दिवशी मला शक्य होईल त्या दिवशी अवश्य दोन भाग मी वाचणारच आहे, परंतु आत्ता सध्या तरी मला ते शक्य नाही, त्यामुळे मला माफ करा. आता आपण सुरुवात करू. दुसरे दिवशी सकाळी सुधा स्वतःचे आणि मुलांचे गंगास्नान उरकून घरी आली तेव्हा बाहेर तुळशी वृंदावनाजवळच्या कट्ट्यावर माताजी, विद्याबहन आणि मैया बोलण्यात गुंतल्या आहेत असे तिला दुरून फाटकातूनच दिसून आले. त्यांची कसली चर्चा चालली आहे हे जरी तिच्या कानापर्यंत पोहोचले नाही तरी माताजीने स्वामीजींच्या मुलांचे गौप्यस्फोट करून त्यावर स्वतःचे भाष्यही करून टाकले असावे असा तिने तर्क केला. तिला पाहताच माताजींच्या चेहऱ्यावर प्रसन्नता पसरली. मृदूपणे त्यांनी म्हटले, मैयाजी, अशी सेवाभावी नात असणे ही भाग्याचीच गोष्ट. तिघींचे जे बोलणे चालले होते त्याच्या संदर्भातला हा धागा आहे हे सुधाने ओळखले. तिला पाहताच मैयाजी उठल्या आणि म्हणाल्या, आता ही कमला आली, तिलाच काय ते सगळं सांगा. माझे आता या जगात किती दिवस उरलेत, पण माझ्या हातून होईल तेवढं मी करीतच राहीन बरं. मी आता जाते, माझं स्नान पूजा व्हायचं आहे. बोलता बोलता त्या उठल्या आणि आपल्या उद्योगाला निघून गेल्या. विद्याबहनने म्हटलं, बैस ना कमला. सुधा बसली, पण दोघींच्या प्रभात समयी भेटीचा उद्देश तिच्या ध्यानी येईना. विद्याबहनने माताजींचा परिचय करून देत म्हटले, माताजींना स्वामीजींविषयी फार आदर वाटतो. त्यांनी अनाथ अर्भकांच्या सेवेचं जे पुण्यकर्म चालविलं आहे ते काल अचानक मला या माताजींच्या तोंडूनच कळलं. सुधाने म्हटलं, हो, तोपर्यंत मलाही कल्पना नव्हती. या कार्यात आपणही थोडं पुण्य जोडावं अशी माताजींची इच्छा आहे. त्या हेतूनेच त्या इथं आल्या आहेत. स्वामीजींनी वाराणसीला येऊन राहावं असा यांनी आग्रह केला.
आतापर्यंत काहीशा अनवधानपणे सुद्धा विद्याबहनचे बोलणे ऐकत होती ती एकदम सावधान झाली आणि त्यांच्या तोंडाकडे पाहू लागली. विद्याबहनने आपले बोलणे चालूच ठेवले होते. त्यांनी म्हटले, पण स्वामीजींचा आपल्या हरिद्वारवर विशेष लोभ जडला आहे. गंगा मैयाचा हा किनारा, ऋषीमुनींचं हे शांत रम्य स्थळ स्वामीजींना फार आवडलं आहे. माताजींनी म्हटले, तेव्हा इथेच एक अनाथाश्रम बांधावा अशी माझी इच्छा आहे. सध्या स्वामीजी जिथं राहतात ते घर काल मी जाऊन पाहिलं. ते जुनाट आणि जीर्ण घर केव्हा कोसळेल याचा नेम नाही. या पावसाळ्यात तिथं राहणं धोक्याचं आहे. स्वामीजींची ही गृहपरिस्थिती सुधाला नवीन नव्हती. तिने म्हटले, हो, पण घराची डागडुजी मालक करून देईपर्यंत पावसाळा चार महिने इथं राम मंदिरात येऊन राहायला मैयाने त्यांना सांगितलं आहे. होय, मैयाजी परोपकारात सदा पुढे असतात हे हरिद्वारात सगळे जाणतात. पण कमला, या मंदिराला लागून असलेली ही उजव्या बाजूची जागा आमची आहे हे तुला माहीत आहेच. हो ना विद्याबहन, तुमची जागा आहे हे मला मैयाने सांगितले आहे. माताजीने म्हटले, ही जागा विद्याबहन अनाथाश्रमासाठी स्वखुशीने द्यायला तयार आहेत. विद्याबहनने म्हटले, माताजी, या जागेचा इतका सदुपयोग होतोय यातच मला आनंद वाटतो आहे. तेवढंच पुण्यकर्म माझ्या हातून घडेल. माताजींनी म्हटले, कमला, अनाथाश्रम बांधण्यासाठी जो काही पैसा लागेल तो मी देण्यास तयार आहे, पण दोन्ही हात अयचित दान देण्यास तयार असता पणची अडचण कुठे नडते आहे आणि त्यापेक्षाही ही सारी प्रस्तावना आपणाजवळ करण्याचे प्रयोजन काय हे तिला कळेना. त्या पणचे अनुमान करीत तिने विचारले, आपणा दोघींचे संपत्तीदान अन भूमिदान स्वीकारण्यास स्वामीजी तयार नाहीत का? ते तुझ्यावर अवलंबून. माझ्यावर? सुधाने विस्मयातिशयाने विचारले. कशाचाच कार्यकारण संबंध तिच्या लक्षात येईना. विद्याबहनने उकल करायला सुरुवात केली. त्यांनी म्हटले, कमला, आनंद स्वामी म्हणाले की मुलांचा मैयाजीवर अन तुझ्यावर फार जीव जडला आहे. अन माताजींनी मध्येच म्हटले, का जडणार नाही? एका अनाथ अर्भकाचे प्राण वाचविण्यासाठी हिने रात्रंदिवस जे कष्ट घेतले तशी सेवा प्रत्यक्ष आई सुद्धा करणार नाही. काल रात्री आनंद स्वामी जेव्हा ही हकीकत सांगत होते तेव्हा मला म्हातारीला सुद्धा गहीवर आवरणं कठीण झालं. बोलता बोलता माताजींचा गळा भरून आला. विलक्षण संकोचाने सुधाचे हृदय थरथरले. जमिनीवर नजर लावून ती निस्तब्ध बसून राहिली. विद्याबहनने म्हटले, म्हणूनच स्वामीजी म्हणाले ना की दान स्वीकारण्याचा अधिकार आपला नाही, कमलाचा आहे. तिच्या इच्छेवर आणि कार्यशक्तीवर पुढच्या योजना ठरविणे इष्ट होईल. या अचानक अनपेक्षित गौरवाच्या भाराने सुधा दिग्मूढ बनली. जी जबाबदारी स्वामीजी आपल्या शिरावर टाकू पाहत आहेत, नव्हे टाकून मोकळे झाले आहेत, ती पेलणं सर्वस्वी आपल्या आवाक्याबाहेरचं आहे हे तिला जाणवलं. पण तसे बोलून दाखविण्याची आणि वादप्रतिवाद करण्याची तिची शक्ती एकाएकी लुप्त झाली.
गंगामय्याच्या पात्रात प्रवाहाबरोबर वाहत जाणाऱ्या नावेसारख्या आपणही कुठच्या तरी जबरदस्त अदृश्य ओढीबरोबर पुढे पुढे ओढले जात आहोत एवढीच जाणीव तिच्यात उरली होती. त्या दोघींच्या विचारधारांबरोबर ती निमूटपणे चालली होती आणि एखाद्या मोहिनी मंत्राने भारल्यागत ती दोघींच्या बोलण्याला नुसती संमतीदर्शक मान हलवीत राहिली. दोघी गेल्यानंतर काही वेळाने तिची विचारशक्ती सजीव झाली. अनपेक्षितपणे झंझावाताच्या वेगाने जीवनात जे प्रवेश करू पाहत होते, नवे प्रविष्ट झाले होते, त्याचा ती विचार करू लागली. आपणावर एवढा भार, इतका विश्वास टाकायला स्वामीजी कोणत्या कारणामुळे प्रवृत्त झाले? खुद्द आपणालाही अज्ञात असलेली, खरं म्हणजे शोधूनही कुठं न सापडणारी आपली कर्तृत्व शक्ती कोणत्या दिव्यदृष्टीच्या योगे स्वामीजींना दिसली? दिव्यदृष्टी. क्षणात सुधाला ती रात्र की ज्या काजळी मध्यरात्री नैराश्याच्या परिसीमेला पोहोचून ती गंगेत जीव द्यायला निघाली होती, ती रात्र आठवली. तो प्रसंग तिच्या नजरेसमोर उभा राहिला. दाराबाहेर अंधारात उभ्या असलेल्या स्वामीजींची ती नजर जणू मेघपटल छेदून थेट पृथ्वीच्या अंतरंगाचा वेध घेणाऱ्या सूर्यप्रकाश झोताप्रमाणे ती नजर आपल्या अंतःकरणात शिरून तिथल्या खळबळीचा शोध घेत होती. ती तेजस्वी नजर तिला आठवली. त्या रात्री त्या दोन तेजस्वी डोळ्यांचा ठसा रामपादुकांप्रमाणे तिच्या दारुण निराशेने काजळलेल्या अंतःकरणावर जो उमटला होता तो अद्याप पुसला गेला नव्हता. कधी जाईल असे वाटत नव्हते. त्या रात्री आपलं मन, आपला बेत त्यांच्या नजरेत खरोखरच टिपला असेल का? हो, असलाच पाहिजे. स्वामीजी अबोल आहेत, पण अबोल माणसे जास्त जाणक असतात. मैयाचा आणि त्यांचा आता एवढा परिचय वाढल्यानंतर मैया आपल्या दुर्दैवाविषयी त्यांच्याजवळ काहीच बोलल्या नसतील असं कसं म्हणावं? आणि बोलायला तरी कशाला हवं? आपल्या अंगावरलं कोड अगदी स्पष्ट फोड करून सांगत असलेली आपल्या दुर्दैवाची कथा त्यांच्यासारख्या सुज्ञ माणसास समजली का नसेल? सौभाग्य लेणं ल्यायलेली एक तरुण स्त्री संसारात गुरफटण्याऐवजी हरद्वारच्या वानप्रस्थाश्रमात संन्यासिनीचं जीवन घालवते आहे याचं वर्म त्यांना उमगलं का नसेल? मग सारं काही समजूनच का त्यांनी ही योजना हेतुपूर्वक केली आहे? आपलं रिकामं जीवन भरून काढण्यासाठी का हा भार एकाएकी त्यांनी आपणावर टाकला आहे? सांदी कोपऱ्यात टाकून दिलेली पणती साफसूफ करून तेलवात भरून तिला दीपदानाच्या उच्चपदी चढवावं, अगर मोक्षाची इच्छा करणारीलाच मोक्षदायिनी बनवावं, त्याप्रमाणे आपल्या व्यर्थ गेलेल्या काजळी जीवनाला उजाळा देण्यासाठी का हे सारं त्यांनी केलं?
वास्तविक ज्याने आपला मान सन्मान ठेवायचा, आपलं जीवन फुलवायचं, भाग्य उजळायचं, तो आपल्या सौभाग्याचा अधिकारी, आपल्या सतीत्वाचा साक्षीदार, ज्या आपल्या पतीने आपलं जिणं इतकं लाजीरवाणं बनविलं की गंगा मैयाच्या कुशीत कायमचं तोंड लपवण्याखेरीज दुसरी गती त्याने ठेवली नव्हती. त्यांच्याच वयाचा हा संन्यासी कोण कुठचा कोण जाणे, पण पदस्पर्शाने अहिल्येचा उद्धार करणाऱ्या प्रभू रामचंद्रांप्रमाणे आपल्या आत्मघाताच्या ऐन पापक्षणी प्रकट झाला. तिने मान उचलून रामाच्या मूर्तीकडे दृष्टी लावली. दोघातील विलक्षण साम्यामुळे त्या रात्री झालेल्या अद्भुत आभासाचा तिला पुनः प्रत्यय आला. तिचे हृदय थरथरले, मस्तक नत झाले. त्या दिवशी पुष्पा इथे तिच्याकडे आली होती तेव्हा चेष्टेने तिला म्हणाली होती की, सुधे, तुझाही उद्धार करणारा कुणी महाभात या आश्रमात येईल हं. तिचे हे बोल आता एकाएकी सुधाच्या मनाच्या तळातून तरंगत वर आले आणि ती स्मृती चंदनी सुगंधासारखी तिच्या मनात दरवळून उठली. माताजींना वाराणसीला परत जाण्याची घाई असल्यामुळे त्याच दिवशी चार प्रहरी त्या स्वामीजी, शंभूप्रसाद, विद्याभवन वगैरे मंडळींना घेऊन आल्या. राम मंदिरात एक छोटीशी बैठक भरली. नेहमी परसाह्यार्थ झटणाऱ्या मैयांना ही मोठी पर्वणी वाटली. स्वामीजींच्या अबोल सेवेचे स्वरूप कळल्यापासून त्यांच्याविषयी तिचा आदर आणि मुलांविषयीचे तिचे वात्सल्य एकदम दुणावले होते. राम मंदिरालगतची दीड एकर जमीन आश्रमाला कायमची मिळाली. बांधकामात फारसा खर्च न करता केवळ निवाऱ्याची दृष्टी ठेवून साधा आश्रम बांधण्याचा आपला उद्देश स्वामीजींनी स्पष्टपणे बोलून दाखवला. त्यांनी म्हटले, माताजी, हा आश्रम असला तरी आपण गृहीत धरता तशी सध्या ठिकठिकाणी असलेल्या अनाथाश्रमांची कल्पना मात्र यात बिलकुल नाही. अनाथाश्रम, आश्रमाबरोबर जोडलेल्या अनाथ या शब्दाचं नातं माझ्या कानाला मोठं विचित्र लागतं आणि विसंगत वाटतं. अनाथाश्रम माणसाच्या अस्थानी अहंकाराचं विकृत स्वरूप आहे हे. या नावात बालकांच्या उद्धाराचा अभिनिवेश प्रतीत होतो. परोपकाराची पताका फडकवली जाते. माताजींनी म्हटले, ती कशी काय? कुठच्याही कारणास्तव का असेना, पण पोरकेपणाच्या दुर्दशेत ढकललेली अश्राप बालके हा मानवतेवरील मोठा कलंक आहे. पाप म्हणून जर कोणी काही मानित असेल तर समाजात अनाथ अर्भके असणे हे एक अक्षम्य पाप आहे. अशा बालकांना आश्रय देताना त्यांची पोरकेपणाची भावना त्यांच्या अजाणावस्थेत पुसून टाकणे आवश्यक असते. पण तसे घडत नाही, तर उलट ही भावना कायम टिकवणारी अनाथाश्रमासारखी नावे संस्थांना देण्यात येतात. अशी नावे देण्यात केवळ अहंकार तर दिसतोच, पण माणुसकीचा अभावही तीव्रतेने जाणवतो.
मितभाषी स्वामीजी गंगेच्या ओघासारखे बोलत होते. त्यांच्या हृदयात पडलेला पीळ त्यांच्या गंभीर चेहऱ्यावरच्या रेषान रेषात उमटला होता. तो चेहरा उतरत्या उन्हाच्या प्रकाशपट्ट्यात एखाद्या तांब्याच्या तेजस्वी मुखवट्यासारखा दिसत होता. त्या चेहऱ्याकडे टक लावून ती पाहत राहिली, पण त्याच वेळी कालचे आपले बोलणे आठवून ती मनात शरमून गेली. महाश्वेता या कादंबरीचा विसावा भाग इथेच संपला. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ज्या दिवशी मला शक्य होईल त्या दिवशी मी दोन भाग अवश्य वाचण्याचा प्रयत्न करीन. कृपया आपण राग मानू नये. ज्या दिवशी मला शक्य होणार नाही त्या दिवशी मात्र फक्त एकच भाग वाचला जाईल. एकंदरीत या कादंबरीचे फक्त तीस भाग आहेत. त्यातले वीस भाग आतापर्यंत आपण संपवले. आता फक्त दहा भाग राहिले आहेत. त्यामुळे कृपया आपण मला समजून घ्याल अशी अपेक्षा करते. धन्यवाद.